ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलनं इराणवर हवाई हल्ला केलाय. इस्रायलनं इराणच्या अणु कार्यक्रमाला आणि वरिष्ठ लष्करी नेत्यांना लक्ष्य करून लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हा हल्ला केलाय. यात इराणच्या रिव्होल्युशनरी गार्डचे प्रमुख commander in chief general Hossein Salami यांचा मृत्यू झालाय. ते देशातील सर्वात शक्तिशाली आणि प्रभावशाली व्यक्तींपैकी एक होते. इराणचे सशस्त्र दल प्रमुख मोहम्मद बघेरी आणि अणुऊर्जा संघटनेचे माजी प्रमुख अणुशास्त्रज्ञ फेरेदून अब्बासी हे देखील या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेत. इस्रायलनं आपल्या सुरक्षेसाठी इराणच्या अण्वस्त्रांविरोधात ही कारवाई केल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. इराणच्या नतान्झमधील मुख्य अणुसंवर्धन सुविधा, अणुशास्त्रज्ञ आणि इराणच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कार्यक्रमाच्या ठिकाणांना लक्ष्य करत विविध भागातल्या आण्विक लक्ष्यांसह डझनभर लष्करी लक्ष्यांवर IFच्या डझनभर विमानांनी हल्ले केल्याची माहिती इस्रायली लष्करानं दिली आहे. आज इराण अण्वस्त्र मिळवण्याच्या अगदी जवळ आहे. इराणी राजवटीच्या हातात असलेली मोठ्या प्रमाणात विनाशकारी अण्वस्त्र इस्रायलसाठी आणि संपूर्ण जगाच्या अस्तित्वासाठी धोका आहेत, असं इस्रायलनं म्हटलंय. इस्रायलला आपल्या नागरिकांच्या संरक्षणासाठी कृती करण्याशिवाय पर्याय नव्हता असं सांगत ही कारवाई हा धोका दूर करण्यासाठी जितके दिवस लागतील तितके दिवस चालू राहील असं इस्रायलनं म्हटलंय. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. इस्रायलनं या हल्ल्याची माहिती विविध देशांना दिली आहे. या कारवाईनंतर इराणकडून प्रत्युत्तराची कारवाई शक्य आहे असं इस्रायलचे संरक्षण मंत्री इस्रायल काट्स यांनी म्हटलंय. एका वृत्तानुसार इस्रायली हल्ल्याला प्रतिसाद देण्यासाठी इराणी लष्कर आणि सरकारी नेत्यांची बैठक झाली. या हल्ल्यामुळे पश्चिम आशिया नव्या अनिश्चिततेमध्ये बुडलाय. यामुळे प्रादेशिक युद्धाचाही धोका वाढलाय. इस्रायलनं इराणविरुद्ध एकतर्फी कारवाई केली आहे आणि अमेरिकेचा या हल्ल्यात सहभाग नाही असं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांनी स्पष्ट केलं. या प्रदेशातील अमेरिकन सैन्याचं संरक्षण करणं ही अमेरिकेची सर्वोच्च प्राधान्य आहे असं त्यांनी म्हटलंय. दुसरीकडे इराणनं एरोनॉटिकल नोटीस जारी करून पुढील सूचना मिळेपर्यंत आपलं हवाई क्षेत्र बंद केलंय. या पार्श्वभूमीवर एअर इंडियाची उड्डाणं एकतर वळवण्यात येत आहेत किंवा त्यांच्या मूळ ठिकाणी परत जात आहेत. इराण आणि इस्रायलमधील अलीकडे